नमस्कार, मुंबई कुणाची या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी परळ लालबाग या भागातल्या कैलासवासी वामनराव महाडिक उद्यानात आहे आणि उद्यान अत्यंत सुंदर आहे. अनेक लोक इथे फिरायला येतात, सकाळ असेल संध्याकाळ असेल, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत इथे गार्डनमध्ये येतात. अनेक विषयांवर चर्चा करतात. महागाई आहे का, राजकारण नेमकं काय चाललेलं आहे, देशातल्या लोकसभेच्या निवडणुका कशा झाल्या, आता विधानसभा कशी येईल, अशा अनेक प्रकारच्या चर्चा होतात. त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे आणि महाराष्ट्रातील राजकारण आणि देशातील राजकारण याविषयी ते काय विचार करतात. काही लोक इथे बसलेले आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव जयप्रकाश भालेकर.
भालेकर साहेब, गाव कुठलं असं?
आमचं रत्नागिरी.
रत्नागिरी. तुमचं नाव काय?
मी दिगंबर करपे, कणकवली तालुका.
कणकवली. तुम्ही?
मी विठ्ठल दुखंडे, गाव माझा देवगड.
हे सगळे कोकणातले लोक जास्त आहेत, परळ लालबाग.
कोकणातलीच आहेत. आणि हे गार्डन इतकं सुरेख आहे ना, याला पंचतत्व हे आहे, म्हणजे जल, पृथ्वी, आकाश वगैरे अशी नावं दिलेली आहेत.
हां,
5 हे आहेत आणि सगळी झाडं आहेत ना ती संपूर्ण अशी फुलं वगैरे ना आयुर्वेदिक टाईप आहेत झाडं इथे. आणि इथे पण सगळे लोक योगा करायला येतात, राऊंड मारायला येतात. आम्ही सगळे सिनियर, आमचा जवळजवळ 25 जणांचा ग्रुप आहे.
अच्छा, 25 लोकांचा ग्रुप आहे.
हां, आम्ही पूर्ण आमच्यामध्ये एन्जॉय.
25 जण गप्पा काय मारतात मला सांगा.
हे असतात आमच्या घरगुती किंवा एकमेकाची
रनिंग सब्जेक्ट म्हणजे
आता रनिंग सब्जेक्ट मी तुम्हाला सांगतो. राज्य सरकारने आपली बहीण, लाडकी बहीण अशी योजना जाहीर केली आहे. कसं झालं, म्हणजे चांगलं झालं, चांगली योजना आहे, कशी योजना आहे?
नाही, योजना चांगली आहे, पण ती वर्षानुवर्षे चालली पाहिजे, नाहीतर चालली पाहिजे, नाहीतर ते विम्याचे पैसे बिल नाही पेड करून त्यांची बंद झाले आहेत मेडिक्लेम. म्हणून असं होता का ना, मी निवडणुका बघून घोषणा करू नका, तुम्ही घोषणा करा, वर्षानुवर्ष चालली पाहिजे. आणि खरोखरच महाराष्ट्रात गरिबी आहे, महिलांना खरोखर गरज आहे, त्यांनी जे केलं आहे ना ती गरज आहे, पण ते मिळाली पाहिजे वर्षानुवर्ष, मग ते त्यांना खरंच समाधान म्हणजे आधार.
योजनांची अंमलबजावणी झाली पाहिजे. आता उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं, लाडकी बहीण कशाला, लाडका भाऊ पण योजना आली पाहिजे.
अर्थात लाडका भाऊ म्हणजे सगळे आता सिनियर सिटीजन आम्ही झालेले आहेत. आम्हाला कोणाला पेन्शन आहे, कोणाला पेन्शन नाही आहे, तर सगळ्यांना काहीतरी त्याचा हे मिळालं पाहिजे, लाभ मिळाला पाहिजे. मग आम्हाला असं वाटतं की काहीतरी आमच्यासाठी काहीतरी करावं सरकारने. आमच्या आपल्या कुठं आहे आपल्याकडे.
आता हे म्हटलं की निवडणुका समोर बघून ही योजना घोषित केली, पण याचा फायदा होईल का हो महायुती सरकारला?
महाराष्ट्र सरकारला नक्कीच होईल, पण ती योजना अशी व्यवस्थित चालू राहिली.
महायुतीला फायदा होईल का? आता निवडणुका लागतील 4 महिन्यांनी, योजना घोषित केली, जसं मध्य प्रदेशमध्ये केली तशी इकडे केली.
नक्कीच फायदा तर होतोच ना. आता महाराष्ट्र सरकारला फायदा त्याचा झालेलाच आहे त्या गोष्टीचा. आणि लोक आता विचारी झाले आहेत. लोक आपलं काय चल डोळे झाकून मतदान करत नाहीत. आता लोक विचार करतात, खरोखर ही व्यक्ती आपल्याला आहे का उपयोगाची, ही व्यक्ती खरोखर
उद्धव साहेबांबद्दल बोलला ना, जानेवारी ते जुलैमध्ये विदर्भ आणि महाराष्ट्रामध्ये 800 लोकांनी आत्महत्या केल्या आहेत. त्या महिला लाडक्या बहिणी नाहीत, पुरुष आहेत. त्यांची अवस्था बघा काय ती, त्यांचं पूर्ण कर्ज माफ करा. मग इतकी भयंकर परिस्थिती आहे विदर्भ मराठवाड्यामध्ये. म्हणून त्यांनी बोलले की बहीण कशाला, लाडका भाऊ पण करा आणि शेतकऱ्यांना पण द्या ना. ते 1500 रुपयात ते महिनाभर जगतील तरी. ही भावना आहे त्यांची, बाकी काय.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता हे म्हटलं की प्रत्येक मतदार आता जागरूक झालेला आहे. लोकसभेमध्ये जो रिझल्ट आला तो बरोबर आहे की मोदींचे 45+ व्हायला पाहिजे?
नाही नाही, हा जो आहे ना तो आपल्याला स्वीकारायलाच लागेल. लोकमत जे आहे ना ते जसं असेल तसं स्वीकारायला लागेल. त्याच्यामध्ये काय आधी आपण जरी त्यांनी म्हटलं, मोदींनी म्हटलं की बाबा 400 व्हायला पाहिजे, तितकं व्हायला, ते तसं होईल असं नाही. लोकांची काय भावना आहे ती व्यक्त झालीच आहे ना त्याच्यामध्ये.
आता विधानसभेत काय होईल सांगा? कोण म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत, दुसरीकडे uddhav thackeray आहेत, नाना पटोले आहेत, शरद पवार आहेत. विधानसभेत कसं होईल सांगा?
विधानसभा जी आहे ना त्याचं आता लोकसभेमध्ये जसं झालं तसंच विधानसभेत होईल असं मला तरी वाटत नाही. माझं मत हा, मला असं वाटत नाही, कारण का की त्याच्यामध्ये काही थोडासा बदल नक्कीच होईल असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
महाविकास आघाडीचं सरकार येते, 150 ते 160 आमदार शरद पवार, उद्धव साहेब आणि या लोकांचे येणार, काँग्रेसचे. महाराष्ट्रात ते लोकांचे
चला, हे म्हणतात काँग्रेसचं सरकार म्हणजे महाविकास आघाडीचं, तुम्हाला काय वाटतं?
ना. आपल्याला मात्र हे सरकार जे येईल ना त्या सरकारने आपल्या सगळ्यांच्या जनहिताचं काम करावं. कुठलं सरकार येईल आता आपण त्याच्याबद्दल जास्त हे करू शकत नाही, चर्चा करू शकत नाही. पण आता जे सरकार आलं आहे त्याबद्दल आम्ही खुश आहोत. पण ह्याच्या पुढे सरकारने आपल्या जनहिताचं काम करावं असं माझं तरी मत आहे.
आता uddhav thackeray मुख्यमंत्री होतील असं संजय राऊत म्हणतायत, वाटतं तुम्हाला uddhav thackeray मुख्यमंत्री होतील की एकनाथ शिंदे होतील?
<laughs> ते नाही सांगू शकत.
ते नाही, ते काही सांगता येणार नाही. म्हणजे अगदी असं आता जे काय राजकारण आहे त्यामुळे आत्ताच आपण त्यांच्यामध्ये बघतो की ते हे जरी म्हटले, आघाडी जरी म्हटली तर आघाडीमध्येच अजून तसं एकमत नाही. जरी समजा हे म्हणाले तसं जरी हे झालं, त्यांच्याकडे जसं हां त्यांच्याकडे बहुमत गेलं, समजा गेलं, म्हणजे आता सांगता येणार नाही गेलं म्हणून, तर जर गेलं तरीसुद्धा त्यांचं तसं एकमत नाही. लक्षात आलं की नाही आता?
नाही, ज्यांचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री, मग कोणी असो.
हां हां.
ज्यांचा आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री. ताई नमस्कार, काय नाव तुमचं
अनन्या कदम.
आणि बाळाचं नाव काय?
श्रीषा कदम.
सीता कदम. गाव कुठलं आहे? गाव रायपटण आहे.
गाव आमचं रायपटण, राजापूर.
आता ही राजापूर ना, हे सगळे कोकणातले जास्त लोक आहेत इकडे ना.
इथे राहतो. हां.
आता मला हे सांगा की राज्य सरकारने ladki bahin yojana आणली आहे, चांगलं झालं?
हां, चांगलं झालं आहे.
म्हणजे 1500 रुपये मिळणार आहे,
हां, सगळ्यांसाठी चांगलं आहे.
सगळ्यांसाठी चांगलं आहे. मग आता हे महायुतीचं म्हणजे बीजेपीच,
जेवढ्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे.
तिकडे भाऊ नाराज झाले काय?
हां.
भाऊ नाराज झाले, लाडका भाऊ आला योजना नाही.
भाऊ कसे नाराज होतील? बहिणींना जर भेटते तर भाऊ कशाला नाराज होत आहेत?
हां, पण आता या योजनेचा महाविकास आघाडी म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या पक्षाला फायदा होईल?
हे काय सांगू शकत नाही फायदा होत आहे.
एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं मुख्यमंत्री म्हणून?
खूप छान आहे. मुख्यमंत्री म्हणून खूप छान आहे काम.
आणि
त्यांनी जी योजना आणलीत ना, ती ह्या लाडक्या बहिणीसाठी खूप चांगलं आहे आणि सर्व बहिणी पण खुश आहेत.
हां, आता उद्धव ठाकरेंचं काम कसं होतं?
उद्धव ठाकरेंचं बोलायला गेलं तर काय, त्यांनी पण खूप चांगलं काम केलेलं आहे.
हां हां, पण कोण मुख्यमंत्री झाले पाहिजे तुमच्या मनाने? uddhav thackeray झाले पाहिजे की एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे झाले पाहिजे. चला ताई, नाव काय तुमचं? मावशी?
मला काही येत नाही.
काही येत नाही. चला, काही सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया पण. साहेब, बाबा नमस्कार, काय नाव तुमचं? नाव काय?
राजाराम पाडावे.
गाव कुठलं आहे?
कणकवली.
कणकवली. आता मी राज्य सरकार आहे ना, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, अजित पवार आहेत. या सरकारने एक योजना आणली आहे, लाडकी बहीण 1500 रुपये महिन्याला मिळणार आहेत. तर हे चांगलं झालं की आणखी भावाचं पण योजना आणायला पाहिजे?
हां, आपण काय करायचं आहे?
चांगलं झालं का ते?
हां.
ही योजना जी आणली आहे ती सरकारने आणली, ती चांगली झाली का योजना आणलेली?
हां, चांगलं आहे.
चांगली झाली. चला, नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. प्रकाश पाटील.
पाटील साहेब, तुम्ही पण कोकणातले?
कोकणातले, राजापूर.
कुठलं गाव असं? राजापूर. आता ही सरकारने योजना आणली आहे लाडकी बहीण. uddhav thackeray म्हणतात की लाडका भाऊ असा आणायला पाहिजे, हे तर निवडणुकांसाठी करतायत योजना, काय व्हायला पाहिजे?
ही ही योजना ही आणलेली निवडणुकीसाठीच आणलेली. हे आता करायला गेलं, आता समजा तुम्ही फॉर्म भरलं तर मग मला वाटतं 2-3 महिन्यात पण मिळताना मुश्किल आहे. आम्ही नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट काढेल तर मला 3 महिन्यात मिळालं होतं. हे असे हे आता बोलतात पण ते सक्सेस होत नाही. म्हणजे 1 महिन्यात मी आता बोलतात 31 जुलैपर्यंत देणार, पण मला वाटत नाही ते 31 जुलैपर्यंत मिळतील. ते आता इलेक्शन स्टंट आहे, ते बाकी काय नाही.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, महाविकास आघाडीला 30 ते 31 जागा मिळाल्या, हे का झालं हो? म्हणजे मोदी सरकार तर म्हणत होतं आम्ही तर महाराष्ट्रात 45 पेक्षा जास्त घेऊ, नंतर मग देशामध्ये 400 पार करू, हे कमी जागा का झाल्या?
तर कमी झालं आता या लोकांचे कसं बोलतात पण ते तसं आता कमी जागा झालं म्हणजे त्यांचे आता जे वागणूक होती म्हणजे लोकांच्या, म्हणजे लोकांमध्ये जाऊन जी वागणूक होती ती योग्य प्रकारे नव्हती. हे सगळे म्हणजे दादागिरीच चालली होती, त्यामुळे ते त्यांच्या तर कमी जागा झाल्या आणि त्यांचे नेते मंडळी पण कारणीभूत आहेत त्याला.
हां, अच्छा, आता मला सांगा, विधानसभेच्या निवडणुका आहेत, विधानसभेत काय होईल? महाविकास आघाडीचं सरकार येईल की महायुतीचं?
महाआघाडीचं सरकार येऊ शकतं, कारण का आता लोकसभेच्या जे त्यांचे आता जे खासदार आले, आता जवळजवळ 31 आले महाआघाडीचे, त्यामुळे मला तर वाटतं त्यांचेच येणार, कारण का प्रत्येक ठिकाणी लीड घेतलेल्या मतदारसंघामध्ये ते तिथून लीड घेणारच असं.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंचं जर काम पाहिलं मुख्यमंत्री पदाचं, तर कुणाचं सरस आहे?
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरस आहे.
या गार्डन उद्यानातून मी काही प्रतिक्रिया घेतो की तिथे काही भगिनी बसलेल्या आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे आणि ladki bahin yojana आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझा नरेश.
संपूर्ण नाव काय?
नरेश कोहली.
कोळी. गाव कुठलं आहे?
माझा धुले.
धुळ्याचे आहेत तुम्ही. आता एक राज्य सरकारने योजना आणली आहे लाडकी बहीण, तर लाडका भाऊ अशी योजना आली पाहिजे का?
हां. हां, लाडकी भाऊ पण योजना आली पाहिजे.
हां, पण ही खरंच फायदा होईल लोक महिलांना याचा? आता हे काही म्हणत होते की योजना तर म्हणजे योजनांची अंमलबजावणीच होत नाही.
अंमलबजावणी कधी होणार? आपलं ते मोदी सरकार येणार तेव्हा आपली अंमलबजावणी होणार. आणि 400 पार झाले असते तर आपला हिंदू राष्ट्र आलं असतं, आपण मजबूत झालो असतो. आपसातली भांडणं आपण आपसात आपण निपटू शकतो, भांडू शकतो. पण एकदा आपला हिंदू राष्ट्र झाला तर आपण आपल्याला कोण झुकू शकत नाही साहेब. माझा एकच इच्छा आहे, मला एक आपला हिंदू राष्ट्र व्हा. त्यांची कुणाकुणाची 57 राष्ट्र आहेत, युरोप आहे, सगळ्यांचे राष्ट्र, आपला एक हिंदू राष्ट्र झाला नाही पाहिजे साहेब? हां, एवढा तर आपण केला पाहिजे. आपला एकदा हिंदू राष्ट्र झाला मग आपसातले आपले भांडणं काय तंटा आहे तर आपण आपसातच भांडू, पण दुसरे लोक
पण ही 400 पार का नाही झाले? काय कुठे चुकलं गणित?
400 पार काय आहे, ते आपल्याच लोकांनी आपल्याला दगा दिलेला आहे साहेब. बाहेरचं कोण नाही ना. ते बोलवतं ते आपल्याकडनं सगळी कामं करून घेतली मोदीकडनं, पण त्याला मतच नाही दिली साहेब. ते दगाच झालं ना.
मग आता विधानसभेच्या निवडणुका होतील, मग आता भाजपच्या जागा वाढतील की कमी होतील?
हां, वाढलेच पाहिजे साहेब. आपल्याला हिंदूंना जगायचं असलं ना तर जागा वाढलेच पाहिजे, नाही तर मग आपल्या कोण वाचू शकत नाही.
आता उद्धव ठाकरेंचं काम चांगलं आहे की एकनाथ शिंदेचं काम चांगलं आहे?
हां, एकनाथ शिंदेचं.
कोणाचं काम चांगलं आहे? एकनाथ शिंदेचं. काय फरक आहे uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेच्या कामात?
बघा आता तिथं सगळ्यांनाच माहीत आहे काय फरक आहे साहेब.
मला समजून सांगा ना तुम्ही.
हां, तर तुम्हाला पण माहीत आहे, मला पण माहीत आहे. हां, जो आपला करतोय ते दिसतंय. मग
चला, खूप खूप धन्यवाद. कोळी गाव कुठलं तुमचं?
माझा धुले आहे, पण मला एक नंबर द्या ना साहेब.
धुळ्यामध्ये आहे, धुळे. मी देतो तुम्हाला, माझा कार्यक्रम संपला की मी तुम्हाला नंबर देतो. पण मुंबई कोणाचा हा कार्यक्रम मी परळ लालबागच्या या उद्यानातून घेतो. काही महिला भगिनी तिथे आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे. आणखी राज्य सरकारची ही योजना जी आहे 1500 रुपये महिलेला मिळणार आहे 21 वर्षाच्या पुढे, आणि याचा GR सुद्धा सरकारने काढलेला आहे. आणि ही योजना गेम चेंजर होऊ शकते. मध्य प्रदेश सरकारने जी योजना आणली होती त्या योजनेतून मध्य प्रदेशमध्ये सरकार आलं होतं आणि हे सरकार जे आहे ती योजना पाहूनच म्हणजे लोकसभेमध्ये ज्या कमी जागा मिळाल्या त्या जर पाहिल्या तर ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. याची अंमलबजावणी जी आहे ती तातडीने करण्याचा आता याची नमस्कार, काय नाव तुझं?
वेदांत.
वेदांत, काय करतो तू?
मी ग्रॅज्युएशन करतोय.
अच्छा, गाव कुठलं आहे तुझं?
रत्नागिरी.
रत्नागिरी आहे. मग इकडे सगळे कोकणचीच माणसं आहेत का जास्त?
हां.
आता मी ज्याच्याशी बोलले सगळे कोकणातलेच आहेत.
हां. अच्छा.
कोकणचे लोक जास्त आहेत इकडे.
हां.
तर वेदांत, एकनाथ शिंदे माहिती आहे तुला?
हां, पण जास्त नाही माहिती त्यांच्याबद्दल.
uddhav thackeray माहिती आहे?
हां.
हे किती जास्त माहिती आहेत की कमी माहिती?
नाही, पॉलिटिक्सबद्दल एवढं नाही माहिती मला, आयडिया नाही.
लोकसभेचं निवडणुका मतदान केलं असेल ना?
हो, मतदान केलं मी.
आता मतदान म्हणजे 400 पार नाही झालं भाजपच्या, काय कारण वाटतं का नाही झालं?
काय आयडिया नाही.
काय आयडिया नाही.
नाही एवढं.
म्हणजे राज्यात कुणाचं सरकार येईल, महाविकास आघाडीचं येईल की महायुतीचं येईल?
तर जे जिंकले तेच आहे, त्यांचंच येईल.
पण कुणाचं यायला पाहिजे तुझ्या मते? आपण तरुण आहोत, हां, आपण जेव्हा बघतो राजकारण तर आपल्याला वाटतं हा माणूस चांगला आहे, हा माणूस चांगला आहे. तुला कोण चांगला वाटतं?
असं मी बघत नाही हो खरं तर एवढं, म्हणून कसं.
राज ठाकरे माहिती आहे?
हां, माहिती आहे.
राज ठाकरेंना बघत असणार का बघतो?
हां, बघितलंय. न्यूजवर आलेले कधी एक दोनदा बघितलंय, त्यानंतर जास्त नाही.
जास्त नाही.
नाही.
चला, आणखी काही लोकांशी आपण बोलतोय. चला, नमस्कार. नमस्कार. इकडे सगळे कोकणचेच लोक आहेत सगळे इकडे. तुम्ही पण कोकणच्या?
हो हो हो.
काय नाव आहे?
कणकवली, कणकवली.
कणकवलीचे. तुम्ही?
आम्ही कुडाळ, कणकवली तिकडे.
अच्छा, तुम्ही?
रत्नागिरी.
तुम्ही?
रत्नागिरी.
सगळे कोकणचे लोक आहेत. आता मी एक वेगळे प्रश्न घेऊन आलोय, महागाई असेल किंवा राजकारण असेल. ladki bahin yojana राज्य सरकारने आता घोषित केली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण कोकणचा माणूस हा जरा पॉलिटिकल स्ट्रॉंग असतो, त्याला माहीत असतं. ही योजना फायदेशीर आहे, चांगलं म्हणजे महिलांना मिळतील की इतर योजनांसारखेच याची अंमलबजावणी होणार नाही?
मिळेल मिळेल, मला वाटतं मिळेल असं. एवढं सांगितलंय म्हणजे मिळेलच नक्की.
ते भाऊ म्हणत होते की लाडका भाऊ योजना का नाही आणली, आणायला पाहिजे.
<laughs> ॲक्च्युली जेंट्स कसे कामाला जातात, बहुतेक महिला तर घरीच असतात. मग त्यांना हे असं मिळालं तर चांगलंच आहे ना, काहीतरी मिळायला पाहिजे ना बायकांना पण.
तर लाडका भाऊ योजना आणायला पाहिजे. तर uddhav thackeray म्हटले काय बाबा लाडकी बहीणच काय, भाऊ पण पाहिजे.
नाही, तसं काय नाही. आता सरकारने ही योजना बहिणीसाठी काढली म्हणजे लेडीजसाठी काहीतरी उपयोगाला येईल, कामाला येईल म्हणूनच काढली आहे ना. तेव्हा चांगली आहे योजना.
लाडका भाऊ नको,
<laughs> नको असं नाही, पाहिजे जर कोणाला असेल तर करू शकता.
ते प्रत्येकाला मिळतील चांगल्या गोष्टी आहेत.
दिले पाहिजे, जो अडचणीत आहेत त्याला दिले पाहिजे.
पाहिजे.
हा, तुम्ही म्हणत होता.
स्त्रियांना जास्त आहे गरज, महिलांना.
अच्छा, महिलांना जास्त.
<laughs>
पण भाऊ तिकडे नाराज होतील ना,
बसमध्ये पण फर्स्ट सीट.
भाऊ नाराज होतील, तसं काय?
नाही होणार. तर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे, आता हे या एकनाथ शिंदेचे 2.5 वर्ष आले याच्या सरकारला, कसं काम, त्यांचं काम कसं आहे? उद्धव ठाकरेंचं चांगलं काम होतं की एकनाथ शिंदे?
असं काही नाही, दोघं पण आपापल्या परीने करतातच आहेत. असं आपण बोलू शकत नाही की ह्यांनी एवढं केलंय, त्यांनी तेवढं केलंय. दोघांचं पण काम चालूच आहे.
मग यावेळेला कोण येईल, uddhav thackeray येतील की एकनाथ शिंदे?
नाही, हे काय सांगू शकत नाही आम्ही आता,
तुम्ही कोकणात, तुम्ही तर शिवसेना वाढवली.
कारण 50-50 लोकांचं मत आहे, त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही. कारण त्यांनी पण योजना आणली, त्यांनी पण काहीतरी थोडं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे सांगू शकत नाही कोण येऊ शकेल असं. शिंदे येतील.
शिंदे शिंदे.
बरं, काय
काम केलंय त्यांनी, हॉस्पिटल वगैरे मोफत हॉस्पिटल सेवा वगैरे काढले ना ठाण्याला. इथे तरी माहीत नाही, पण तिकडे तर आहे.
लोकसभेला तर खूप कमी जागा मिळाल्या भाजप, अजित पवार आणि शिंदेना.
मिळतील आणखी पुढे पुढच्या इलेक्शनमध्ये, मला तरी वाटतं.
विधानसभेत कोण जिंकेल हो ताई? महाविकास आघाडी जिंकेल की महायुती? तुम्ही गप्पा तर मारत असणार ना?
<laughs> काही सांगू शकत नाही. शेवटी हे राजकारण आहे. <laughs> तेव्हाही वाटलं होतं म्हणजे बीजेपी म्हणजे झाल्या सेनेच्या जास्त सीट आल्या.
नाही, तुम्ही जेव्हा बघता
सांगू शकत नाही शेवटी
कुठली सेना, आता मला प्रश्न पडतो इंटरव्ह्यू करताना, खरी शिवसेना कोणाची सांगा?
बाळासाहेब ठाकरे. <laughs>
पण ते आता बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना दोन भागात वाटली गेली. एकनाथ शिंदे, वाईट वाटलं कधी ताई की बाळासाहेबांची शिवसेना?
हो, खरं आहे खूप.
खूप वाईट वाटलं.
मग आता बाळासाहेबांचा वारसा खरं कोण पुढे नेत?
आता काय, आता उद्धव ठाकरेच आहे ना त्यांच्या पाठी.
कोण नेतं पुढे?
सांगितलं.
आता हे uddhav thackeray म्हणतात.
uddhav thackeray काय आता काय सांगू, uddhav thackeray तसे काय काम करतच नाहीत बघायला गेलं तर.
मध्ये बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊनच सुरुवात असते त्यांची.
हा.
उद्धव, तुम्ही काय म्हणत होता? खरी शिवसेनेचं म्हणजे uddhav thackeray पुढे नेत आहेत की एकनाथ शिंदे?
एकनाथ शिंदे पुढे नेतात.
आता जोरात बोलले बघा.
एकनाथ शिंदेच पुढे नेतात.
तुम्हाला काय वाटतं?
uddhav thackeray.
तुम्हाला?
नाही, एकनाथ शिंदे पुढे नेतात.
शिंदे.
आता मी एकच प्रश्न विचारतो, थोडक्यात उत्तर द्या. एकनाथ शिंदेचं काम चांगलं आहे की uddhav thackeray?
कामं दोघांची पण चांगली आहेत, पण आता करण्याची पद्धत दोघांची पण वेगवेगळी आहे.
ठामपणे मला ते शिंदेचं काम चांगलं आहे आता.
मला शिंदेचेच काम बरं वाटतंय.
हा, एकनाथ शिंदेच्या योजना खूप आहेत. तेवढ्या स्कीम पण आता चालू आहेत भरपूर एकनाथ शिंदेच्या.
आता आणखी एक विधानसभेच्या निवडणुका जेव्हा येतील त्यावेळेला महागाई हा प्रश्न लोकांना, म्हणजे तुम्हाला महागाई जाणवते का मला सांगा?
जाणवतेच आहे ना तेव्हा.
हा दरवर्षीचा ठरलेला प्रश्न आहे महागाईवर, पण त्याच्यावर कोणी काही उपाय करत नाही. इलेक्शन आले की तेवढ्यापुरतं बोलतात महागाई आहे, चला काहीतरी आपण त्याच्यावर उपाय काढूया, पण नंतर काही नाही आहे. ती महागाई वाढतच जाते, कमी काही होत नाही. दरवर्षी.
महागाईवर कुठला पक्ष असं काम करताना दिसतोय की लोकांची जी महागाई ती कमी केली पाहिजे असं?
कोणताच पक्ष नाही करत, फक्त बोलताना बोलतात पण काम कोण करत नाही महागाईवर.
जे वाढायची ती वाढते महागाई, सामान्य लोकांच्या ह्याच्यामध्ये हाल होतात ते होतात. त्याच्यामुळे काय
तरी सुद्धा आपण जाऊन मतदान करतो.
ते आपला हक्क आहे म्हणून करतो, हक्क आहे ना आता, त्याच्यामुळे मतदान करावंच लागतं ना, म्हणून करतो.
आपला अधिकार आहे तो.
पण महागाई, आता मला सांगा की आपल्याला सामान्य लोकांना प्रश्न पडतो की महागाई वाढली आहे, मुलांच्या दप्तराचे पैसे आहे, ट्युशन फी आहे, बसेसची आहे, हे या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे सरकार.
हो हो. एज्युकेशन तर खूप टफ आहे आणि बऱ्यापैकी फीची तर खूपच वाढ झालेली आहे. आणि आता तर म्हणजे सर्वांना शक्य होत नाही. काही ना मेडिकलमध्ये पण ॲडमिशन घ्यायचं असतं, पण तरी पण तिथपर्यंत हात काय मध्यमवर्गीय लोकांचे पोचत नाहीत. शिक्षण खूप टफ झालं आता.
मग हे सगळे मुद्दे सोडून दुसऱ्या प्रश्नावर चर्चा होते राजकारण्यांची,
हे मुद्दे घरगुती म्हणजे जे लोकांचे नॉर्मल घरातले जे प्रॉब्लेमचे आहेत ते कोण बोलतच नाही. सार्वजनिक सगळे प्रश्नावर त्यांची चर्चा चालू असते सगळे.
म्हणजे हिंदू मुस्लिम तिकडे असं.
ते हा काय बोलला, तो काय बोलला, ह्याची चर्चा त्याची चर्चा हेच चालू असतं सगळं. इथे सामान्य लोकांना काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावर चर्चा कुठेच होत नाही. हे मात्र.
खूप खूप धन्यवाद. सामान्य लोकांचे प्रश्न, सामान्य लोकांच्या मनात नेमकं काय सुरू आहे, मुंबई कुणाची या कार्यक्रमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण ज्या प्रकारे राजकारण होतं, राजकारणात जे मुद्दे येतात ते लोकांचे नसतात, सामान्य लोकांचे नसतात, असं मत जे लालबाग परळमध्ये मी आलो तेव्हा या सगळ्या महिला असतील किंवा जे पुरुष असतील त्यांनी सांगितलं. मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील Vilas Athawale, news state Maharashtra.